Pandharinath Kamble Bigg Boss Marathi season पाचच्या घराबाहेर गेले, ते फेअर होतं की अनफेअर होतं, योग्य आहे अयोग्य आहे, काय आहे पूर्ण प्रकरण, बिग बॉसचं सत्य समोर यायला लागले का हळूहळू, या संपूर्ण गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने तिकडे वर्षाताईला वाचवायचा प्रयत्न बिग बॉस यांनी केलेला आहे ना, तो स्पष्टपणे आपल्याला तिकडे दिसलेला आहे. निक्कीला देखील वाचवायचा प्रयत्न तिकडे झालेला आहे, जान्हवीला देखील वाचवायचा प्रयत्न तिकडे झालेला आहे. या संपूर्ण गोष्टी आज महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत. आणि कालच्या एपिसोडमध्ये जेव्हा राखी सावंत आली, तिकडे ते कोण तत्रे आले होते, तत्रे, सुनील तत्रे, अनिल तत्रे, काय नाव आहे त्यांचं मला माहित नाहीये. त्यानंतर अभिजित बिचुकले आले. या संपूर्ण लोकांनी तिकडे काल तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल तर तिकडे हे डीपी भाऊ, त्यानंतर अंकिता, पॅडी भाऊ या लोकांना तिकडे टार्गेट करायचा प्रयत्न केला होता. त्यांना तिकडे एक कॉर्नर करायचा प्रयत्न केला होता की तुम्ही किती फालतू माणसं आहात, तुम्ही किती कुचकट आहात, तुम्ही किती असेच आहात, तुम्ही कसे तसेच आहात, अशा प्रकारच्या गोष्टी करायचा प्रयत्न कालच्या एपिसोडमध्ये, शनिवारच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळाला होता. आणि त्यानंतर त्यावेळेसच डाऊट आला, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात तो डाऊट आला असेल की नाही माहित नाही, पण पर्सनली माझ्या मनामध्ये तो डाऊट आला की यार इथे काहीतरी वेगळीच खिचडी शिजली जात आहे. आणि ती खिचडी काय होती तर ते आज आपल्याला बघायला मिळालं. आज आपल्याला तिकडे पंढरीनाथ भाऊला घराच्या बाहेर जाताना बघावं लागलेलं आहे. आणि हे जे डिसिजन त्यांनी घेतलेलं आहे बिग बॉसच्या मेकर्सनी, हे पूर्णपणे अनफेअर आहे. आता कुठल्याही हिशोबाने ते लोक घराच्या बाहेर काढतात कंटेस्टंटला हे पर्सनली मला माहित नाहीये, कारण की जर वोट्सनुसार असतं तर पॅडी भाऊ घराच्या बाहेर गेले नसते, तिकडे हंड्रेड अँड टेन पर्सेंट वर्षाताई घराच्या बाहेर गेल्या असत्या. त्यामुळे मी बोलतोय की कुठल्या निकषांवर हे कंटेस्टंटला घराच्या बाहेर काढतायत ते आपण काही बोलू शकत नाही. आता प्रश्न असा पडलेला आहे की नेमकी ट्रॉफी कोणाकडे जाणार, ट्रॉफी पण मग निक्कीकडेच जाणार का? कारण की ज्या पद्धतीने वोट्स तिकडे सूरज चव्हाणसाठी येत आहेत तर तिकडे त्यांना तर मान नाही, वोट्सला आपल्या प्रेक्षकांच्या मताला मान नाहीये तिकडे, एवढं तर लक्षात घ्या. कारण की फायनल किंवा ट्रॉफी कोणाला द्यायची ह्याच्यामध्ये फक्त मेकर्स ठरवणार की कोणाला ट्रॉफी द्यायची आहे, कोणाला काय करायचं आहे. कारण की ज्याही पद्धतीने तिकडे निक्कीला वाचवला गेलंय पहिल्यापासून, वर्षाताईंना वाचवलं गेलंय पहिल्यापासून, जान्हवीला देखील वाचवायचा प्रयत्न बिग बॉसनी केलेला आहे. या संपूर्ण लोकांना तिकडे वाचवायचा प्रयत्न बिग बॉसनी केला, पण आपल्या पॅडी भाऊला तिकडे वाचवायचा प्रयत्न केला नाही. कारण की आपल्या वर्षाताईंना तिकडे दिलं असेल लिहून की बाबा तुम्ही एवढे एवढे आठवडे घरात थांबणार तरच तुम्ही येणार. आणि सेम गोष्ट घडली असणार आहे निक्की सोबत. निक्कीला देखील तिकडे एक ऑफर गेली असणार आहे की बाबा तू ये, फक्त तू कितीही वेळा नॉमिनेट झालीस तरी तू टॉप थ्री मध्ये तुला आम्ही घेऊन जाणार म्हणजे जाणार. आणि हे तुम्हाला मी लिहून देतो की टॉप थ्री मध्ये कुठले सदस्य असणार आणि त्याची व्हिडिओ लवकरच येणार आहे, त्याच्यावर देखील आपण बोलणार आहोत. कारण की आता संपूर्ण महाराष्ट्राचं जे काय मन आहे ना ते संपूर्ण बिग बॉस वरून उतरलेलं आहे, उडलेलं आहे. आता मला नाही वाटत इथून पुढच्या येणाऱ्या काही सीझन्स मध्ये पुन्हा जेवढी झेप या सीझननी घेतली होती तेवढी झेप इथून पुढचे सीझन घेतील, कारण की प्रेक्षकांचं पूर्णपणे तिकडे मन उडलेलं आहे. आणि पर्सनली हे जे काही डिसिजन बिग बॉसनी घेतलेलं आहे ना पॅडी भाऊला काढून, ते संपूर्णपणे अनफेअर होतं आणि मला पर्सनली आवडलेलं नाहीये. आता आपण लवकरच इंस्टाग्रामवर एक रील बनवणार आहोत, तिकडे या भरभरून प्रेम करा, कारण की तिकडे आपल्याला खूप जास्त रीच मिळतोय. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.